साडेतीन मुहूर्त म्हणजे काय? या दिवशी सोने चांदी का खरेदी करतात? जय श्रीराम. हिंदू पंचांगामध्ये साडेतीन मुहूर्ताला खूप महत्त्व आहे. ते का हे या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. तसेच सोने चांदी खरेदी का करतात हेही तुम्हाला या व्हिडिओतून नक्की समजेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण ऐका, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. साडेतीन मुहूर्त म्हणजे काय? साडेतीन मुहूर्त कोणते कोणते आहे ते आपण आज बघूया. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा सण अक्षय तृतीया तोंडावर येऊन ठेपला आहे. पण या सणाला साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा सण का म्हणतात? मुळात साडेतीन मुहूर्त म्हणजे नक्की काय समजून घेऊया. साडेतीन मुहूर्त म्हणजे काय? कोणतेही काम करण्याआधी आपण शुभ मुहूर्त काढत असतो. पण आपल्या हिंदू धर्मशास्त्रात अशा काही निवडक तिथी आहे की त्या दिवशी कोणत्याही कार्याला सुरुवात करताना मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते. या मुहूर्ताला स्वयंसिद्ध मुहूर्त असे म्हणतात. असे हे स्वयंसिद्ध मुहूर्त हिंदू धर्मशास्त्रात साडेतीन असल्याचं म्हटलं आहे. त्यालाच आपण साडेतीन मुहूर्त असे म्हणतो. साडेतीन मुहूर्त कोणते आहेत ते आपण पुढील व्हिडिओत ऐकूया. साडेतीन मुहूर्त गुढीपाडवा, अक्षय तृतीया, विजयादशमी म्हणजेच दसरा हे सण संपूर्ण एक मुहूर्त म्हणून गणले जातात. तर बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळीचा पाडवा हा अर्धा मुहूर्त म्हणून गणला जातो. 1. चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा हा सर्वात पहिला मुहूर्त. हिंदू धर्माच्या नूतन वर्षाची सुरुवात याच दिवशी होते. हा दिवस म्हणजे वातावरणातील बदल, ऋतूचे समागमन होणारा दिवस असतो. त्यामुळे गुढीपाडव्याचा मुहूर्त हा उत्तम मुहूर्त असतो. हिंदू धर्माच्या पंचांगाची म्हणजेच कालगणनेची सुरुवातही येथूनच होते. त्यामुळे हा मुहूर्त अतिशय शुभ असतो. मांगल्याचे प्रतीक म्हणून या दिवशी पूर्वीपासून सोने व चांदी खरेदी केली जाते. दुसरा मुहूर्त आहे अक्षय तृतीया.
हिंदू धर्मातील कालगणनेनुसार येणारा दुसरा शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीयेचा मुहूर्त. ज्याला क्षय नाही ते म्हणजे अक्षय. अशा दिवशी केलेली कोणत्याही वस्तूची खरेदी ही अविरत टिकते असा हिंदू धर्मात समज आहे. सोने व चांदी हे ऐश्वर्य मानले जाते. त्यामुळे या दिवशी सोने व चांदीच्या खरेदीवर अनेकांचा भर असतो. सोने व चांदी ही एक प्रकारे गुंतवणूक असते. अडीअडचणीच्या काळात मदत म्हणूनही ती उपयोगात येते. याच कारणामुळे अक्षय तृतीयेला सोने व चांदीची खरेदी होते. अक्षय तृतीयेला घेतलेल्या सोने व चांदीमुळे घरात आर्थिक सुबत्ता येते. याशिवाय अक्षय गुणधर्मामुळे सोने व चांदीच्या माध्यमातून घरातील वैभव नेहमी वाढतच राहते असाही धार्मिक मतप्रवाह रूढ आहे. तिसरा मुहूर्त म्हणजे विजयादशमी अर्थात दसरा. दसऱ्याचा मुहूर्त कोणत्याही प्रकारच्या नवीन खरेदीसाठी अतिशय चांगला मानला जातो. या दिवशी अनेक जण फक्त सोने व चांदीचाच नाही तर नवे घर, ऑफिस, वाहन, त्याचप्रमाणे TV, fridge, mobile अशा चैनीच्या वस्तू देखील खरेदी करत असतात. विजयादशमी अर्थात दसऱ्याचा मुहूर्त हा विजयाचे प्रतीक आहे. याच दिवशी सत्याने असत्यावर विजय मिळवला, त्यामुळे या मुहूर्ताला ऐतिहासिक महत्त्व आहे. अशा शुभ मुहूर्तावर सोने चांदी खरेदीची परंपरा लाभलेली आहे. चौथा अर्थात साडेतीन मुहूर्त म्हणजे दिवाळी पाडवा, यालाच आपण बलिप्रतिपदा असे म्हणतो. फार पूर्वी कार्तिक शुद्ध प्रतिपदेला व्यापारी बांधवांचे नूतन व्यावसायिक वर्ष प्रारंभ होत असे. याच दिवशी व्यापारी काटा तसेच वही पूजन करायचे. हा मुहूर्त देखील खरेदी विक्रीसाठी शुभ मानला जातो. पूर्वी याच मुहूर्तावर अनेक जण वार्षिक गुंतवणूक म्हणून सोने व चांदी खरेदी करायचे. ती परंपरा आजतागायत सुरू आहे. दिवाळी पाडव्याला आप्तजनांना काहीतरी विशेष भेट देण्याचीही परंपरा आहे.
सोने व चांदी हे ऐश्वर्याचे प्रतीक असल्याने अनेक जण सोने व चांदी आपल्या बजेटनुसार या साडेतीन मुहूर्तांना खरेदी करतात. अशाच प्रकारचे वेगळे माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.